<clears throat> ईश्वरजी आणि प्रमोदजी यांनी जे आम्हाला जो पाहुणचार दिला तो खरंच अभिनंदनीय आहे. मुंबईसारख्या लोकांना तर हे अमृत भोजनच झालेलं आहे.
प्रतिभा नाव आहे ना तुझं? हां, प्रतिभाने जेवण बनवलं छान.
ज्यांनी हे हे बनवलं त्या ताई प्रतिभाजी आणि त्यांचा परिवार, त्या महिला सगळ्या मिळून जे काही आम्हाला आस्वाद दिला तो तर म्हणी आणि किती वर्णन करावं अवर्णनीय आहे.
प्रतिभाताई
स्वाद अजूनही आता हाताचं ते आमटी जी खाल्ली आम्ही, आपलं टोमॅटो, मी आंब्याची, माझ्या मिसेस म्हणते की वांग्याची भाजी तरीच होती, मटण
वांग्याची भाजी. वांग्याची भाजी.
छान होते, छान.
आम्हाला फार आवडते.
नाही, एकदम सुंदर होती, बघूनच खावंसं वाटत होतं, भूक लागली लगेच बघून.
मला पाणी सुटलं होतं.
हो ना, वांग्याची भाजी बघून माझ्या तर तोंडाला पाणीच सुटलं.
परंतु मग त्यांनी आमटी आणली याची टोमॅटोची भाजी आणून, ती पण सुंदर होती. असं ज्यांचं समृद्धी राहो, सुखी राहो, परिवार छोटासा का असेना एकजूट आहे, एकजूट राहोत, पुढे जावत, मोठे होत, त्यांची मुलं विद्वान होत आणि असेच कार्य त्यांच्या हातून, अशीच ताकद ईश्वर गणपती जे ज्यांचं जे काही आराध्य दैवत असेल, दत्त असतील, त्यांचं सुपोबो आहेत म्हणतात, सुपोबाचं त्यांना प्रसन्न ठेव अशी मी भगवान गौतम बुद्धाला माझ्या मनापासून आमच्या कुटुंबियाकडून, माझी ताई, माझ्या दोन्ही एक छोटी सून आणि पत्नीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि आशीर्वादही देतो.
सुखी राहो.
मी मोठा असल्यामुळे पुन्हा भेटूया. तुम्ही जरा आता 2-3 वेळा आम्ही भेटलो, तुम्ही एकदा मुंबईची वारी करा आणि तुम्ही आता अहिल्यादेवी बना, लक्ष्मीबाई बना.
हो ना.
मुलं आमचे आमचे पुरुष आम्हाला काही करू देत नाही, हे रडगाणं आता बंद करा.
सावित्रीबाई बना, सावित्रीबाई
या मुंबईत तुमचं स्वागत आहे.
हो हो, मुंबईला ये. हा, नक्की ये.
मी भडकवत नाही तुम्हाला तुमच्या पुरुषांच्या, पण एक
हां. 2-3 दिवसासाठी राहायलाच आहे म्हणजे मुंबई फिरता येईल नाही का चांगली.
समाजामध्ये
वावरण ढोरं सोडून कुठेच नाही जात आहे. संध्याकाळी माणसाला गेले की संध्याकाळी हजर व्हायला
तर त्यांना म्हणा आता आम्हाला काय काम असेल तर थोडं 2 दिवस पाहून या,
हां.
असं प्रेमाने सगळं होतं.
होतं.
जग जिंकता ते जिंका, नवऱ्याला जिंकल्यावर का सगळं जिंकलं तुम्ही.
चला बाय आता, बाय बाय.
बाय बाय. आता त्यांनी आमच्यासाठी रिक्षा मागवला आहे.
हो.
तेव्हा थोडा इंतजार का मजा लीजिए.
हां.
आणि आमच्या बऱ्याच वर्षांनी म्हणा किंवा सासूबाईंचा मयत झाल्यानंतर इथे कार्यक्रमाला आलेल्या आमच्या सुनबाई चांगल्या निवेदिका आहेत, चांगल्या इंटरेस्टेड आलेल्या आहेत त्यांना. त्यांचा मुलं मुलीचे संस्कार त्यांनी घडवले, त्याही घडवतात, मुलंही त्यांचं फॉलो करतात, बहिणीला घडवलं आहे, सगळ्यांना घडवतात. हे असंच परिवार त्यांनी समृद्ध ठेवावा, सगळ्यांना त्यांना जे येते ते मार्गदर्शन करावं. मोठ्या बाईचं जे आळशी आहे तिला थोडंसं मार्गदर्शन नाही, काठी हातात घ्यावी थोडी. हा? ती लंगडी आहे म्हणजे मनाची लंगडी आहे, ती मन सशक्त करावं. हा? आणि आपल्या नंदबाईचा मान ठेवून तिलाही तिला चुकलं तरी प्रेमाने सांगावं, आपली चूक मान्य करावी.
हो. हो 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 हो
हा? असा आता आपला जगन्नाथाचा, असा आपला जगन्नाथाचा बुद्धरथ आहे, हा घेऊन जाऊया, दीक्षाभूमीला जाऊया, चैत्यभूमीला जाऊया.
हो हो चला बाय.
आणि ही तर आलीच आहे आता माझी ताई बोधिवृक्षा घालून तुम्हाला सगळ्यांना शांत करायला आहे की नाही?
हो. हो हो हो
परत एकदा जाणार आहे मी.
पुन्हा एकदा ते जाणार आहे.
हो, आता परत मे महिन्यात जाणार आहेत बुद्धगयाला आमच्या नणंदबाई.
जय शिवराय,
पाणी पिते ग.
जय भीमराय.
सांगला ना त्यांना, सांगतो ना.
चला बाय, चाललो आता आम्ही आमच्या घरी.
थोडं.